अरे तुला जेवढा मी महत्वाचा आहे तेवढी मला पण तू महत्वाची आहे ना. ह्या जगात आता तुला कोणी नाही, मला कोणी नाही. हा प्रपंच आता आपण दोघांनी चालवायचा आहे. यापुढे देवाला जे काय मागायचंय ते आपल्या दोघांसाठी मागायचं, कारण या जगात तुला कोणी नाही आणि मला पण कोणी नाही. आपला ह्या सुखी संसार आहे असाच चालू ठेवायचा.
ना ना गावातली कामं करतो का नाही मी?
अरे दे ना त्या पोरांच्या हातात काय ऐकतन काय गाव ऐकतन काय
विचार. अरे पोरांना काय कळतंय, बारीक लेकर आहेत अजून.
असं का?
मग
मग कवर आता म्हातारा भाऊस तर पार जा हे वा- असं काटीन
अरे जीवात जीव आहे तवर लोकांची सेवा करणारच मी.
सेवा करायला का पण पुढं पण बंद करा ना ते.
काय पुढारपण आता नाना तुम्हाला काय सांगत होतो मी, तीच सांगतोय.
मग हा
ही लोकांचं करता करता घरचं करताय ना काम
लोकांचे लग्न लावून देतो, पैसे देतो लोकांच्या पाठी निघाला सांगायला.
देत नाही काय?
हा
अरे तुला पेताडाला देत नाही कोणी म्हणून तुला तसं वाटत. तू कशाला इकडे माग आला?
कामाचा माणूस होय.
तू तू निघ बरोबर माही चौघाला आला का माग?
का चाललो काय मोकार आहे का असं तुझ्यासारखं लय काम आहेत माझ्या माग.
नाही.
आपण कुठेतरी फिरायला जाऊ ना.
कुठे जायचंय?
कुठं आता शेतात घेऊन जाता का?
अरे शेतात नाही म्हणलं मी, कुठं देवाला इथं जायचं. नाही, तिथं एक छान मंदिर आहे, ते जायचं का?
हो चालेल ना.
बरं चालतंय, तू उरक तुझं.
हो.
मग मी ना
माझं काय उरकायचं काय सगळं झालेलं आहे माझे, म्हणजे फक्त आता एवढं ठेवायचं.
मी ना मित्राची गाडी बघतो, मग ती गाडी आणणार ना, आपल्याला गाडी नाही.
बरं चालेल.
उरक तुझं, मी गाडी बघतो.
हा लवकर या फक्त.
हो लवकर उरक तुझं.
हम्म.
अरे शेतीत काय परवडत तुला माहिती ना, काहीच डोंबलं राहत नाही.
परवडत तर नाही.
मी तर आता असं ठरवलं, वैतागून गेलोय बा की कपडे नको काहीच नको. काय करतो, एक बघी लुंगी घेणार आहे ती तसलं ही कटोरा पावशेर गांजा घेतो, त्या टाकायचा हलवायचा, अलग निरंजन आणि हिमालयात निघून जातो.
हा हा बर हा. आणि बायका बायका पोरं कोणी सांभाळायची?
आता काय तिथं तर सगळं घोड्याला नडतर नाही तर कावात गेलो असतो निघून.
मग असं करून जमन का चेअरमन? माझं आहे ना डोकं लई थाटण करते, माय माय काय डोकं चाला ना.
हा हा
एक काम करता का मला एखादी पाचता का?
या खांदी काय चल खांब्याचे तिथं कदुरीला जायचे आपल्याला पाहुण्या तिकडे.
मग असं पहिल्यांदाच बॉम्बलाची एवढी चर्चा करायची काय गरज होती आपल्याला?
काय डोक्या अरे डोक्याची मंडई झाली पार.
हे डोकं गेलंय माय कामातून. चला पाटकुनी, काय चांगल्या कामाला नाही उशीर करीत जावा असा.
हम्म.
अरे हो, दोन दोन
हा भूक लागली तुम्हाला?
तुला नाही लागली?
नाही मला तर बाहेर जायचं ना.
तुला हॉटेलला खायचंय ना?
हो.
बरं धर, तू एक खा दे, एक खा दो,
नाही मला नाही खायचं तुम्ही.
आईला लयच उशीर झाला, अक्षा कटाळा असेल. अरे वा,
धर एक खा.
नको मला.
अरे खा रे.
चांगलं चाललंय तुमच्या दोघांचं. असंच एकमेकावर प्रेम करीत राहा.